संतोष देशमुख यांच्या हत्येचा तपास सार्वजनिक करावा अशी मागणी करण्यात आली. मराठवाडा विभाग सरपंच संघटनेचे अध्यक्ष आणि भाजपचे तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही मागणी केली. याबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले. देशमुख हत्येमध्ये सहभाग असल्याच्या संशयावरून वाल्मिक कराडचा ताबा काल न्यायालयानं एसआयटीकडे दिला आणि त्यानंतर वाल्मिक कराडचे समर्थक सुद्धा आंदोलन करून भावनिक वातावरण निर्माण करतायत असा दावा रवींद्र चव्हाण यांनी केला. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकारनं पावलं उचलावीत अशी मागणी चव्हाण यांनी केली आहे.
पासून.
हा तपास सार्वजनिक जर केला तर या प्रकरणामध्ये कोण दोषी आहे, या प्रकरणात आरोपींना कोणी कोणी मदत केली, कोण निर्दोष आहे, या सर्व बाबी जनतेसमोर येईल आणि या सर्व बाबी जनतेसमोर आल्यानंतर कोणालाही आरोपीच्या बाजूने सहानुभूती दर्शवण्याचा या ठिकाणी दर्शवण्याचा विषय राहणार नाही. तपासांती या सर्व गोष्टी समोर येणारच आहे, परंतु सद्यस्थितीत चिघळलेले वातावरण व परिस्थिती बघता या प्रकरणाचा तपास हा आत्ताच सार्वजनिक करणे गरजेचे आहे.
Zee 24 taas.